सिंदेवाही तालुक्यातील रत्नापूर गावात काल घडलेल्या एका हृदयद्रावक घटनेनं संपूर्ण गावात शोककळा पसरली आहे. शुक्रवार दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी दुपारच्या सुमारास चार मित्र पोहण्यासाठी उमा नदीवर गेले असता त्यापैकी एकाचा पाण्यात बुडून मृत्यू झाला. मिळालेल्या माहितीनुसार रत्नापूर येथील रहिवासी अनिकेत अनिल पर्वते वयवर्ष 18, ज्ञानेश्वर विलास तोंडफोडे वयवर्ष 18, अंकुश दुर्गावासी वयवर्ष 18 आणि ऋषभ मंगेश तोंडफोडे वयवर्ष 19 हे चौघे मित्र काल दुपारी नदीवर पोहण्यासाठी गेले होते. पोहत असताना अनिकेतचा अचानक तोल गेला आणि तो पाण्याच्या खोल भागात गेला. त्याच्या मित्रांनी जीव तोडून प्रयत्न केले, मात्र त्याला वाचवण्यात ते अपयशी ठरले. घटनेची माहिती मिळताच पोलीस पाटलांनी तात्काळ मृतकाच्या घरच्यांना आणि सिंदेवाही पोलिसांना कळवले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा करून मृतदेह ग्रामीण रुग्णालयात पाठवलाय आणि पुढील तपास सुरू केलाय. या दुःखद घटनेनं रत्नापूर गावात हळहळ व्यक्त करण्यात येत असून अनिकेतच्या अकाली निधनानं परिसरात शोककळा पसरली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.